पुनर्वसन वसाहतींना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची भेट. सुविधा देणे बाकी आहे त्या नर्मदा ट्रिब्युनल अवॉर्डनुसार आमच्याही वसाहतीत लवकरात लवकर द्यावी अशी मागणी. सरदार सरोवर विस्थापितांची नर्मदा आशिष नगर, तालुका शहादा, काथर्डे दिगर व मोड, तालुका तळोदा या पुनर्वसन वसाहतीत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची भेट. या दोन्ही वसाहतींना ग्रामपंचायत कार्यालय, समाज मंदिर, बीज भांडार, दवाखाना, अंगणवाडी, खडवादी, होळी मैदान, क्रीडांगण, बसस्थानक, गावतलाव, देवेदानीसाठी जागा, गाव अंतर्गत रस्ते, डांबरी कॉन्क्रीट, व्यक्तिगत शौचालय, स्मशानभूमी, शाळा, मोड, गुरचरण, प्रत्येक बाधिताला बियाणे, नांगरटी व फवारणी यंत्र, नागरी सुविधा देणे बाकी आहे त्या नर्मदा ट्रिब्युनल अवॉर्डनुसार आमच्याही वसाहतीत लवकरात लवकर द्यावी अशी मागणी बाधितांनी केली. तसेच सीमांकन, मोजणी, सिंचन सुविधा व ज्या बाधितांना जमीन वाटप केली परंतु अद्याप मूळ शेतकऱ्यांचा ताबा आहे ती तात्काळ काढून द्यावी असे आदेश जिल्हाधिकारी यांनी तळोदा तहसीलदार दीपक धिवरे यांना दिले. तसेच मोड वसाहती अंतर्गत दिलेल्या जमिनीजवळ असलेल्या निझरी नदीवर अतिक्रमण झाल्याने ते काढून ती खोलीकरणाची मागणी केली. तसेच या बैठकीत ज्या शेतकऱ्याची जमीन खरेदी झाली परंतु अद्याप रक्कम दिली नाही त्यांनी ती लवकर द्यावी अशी मागणी केली. तसेच ज्या जमिनी पसंत झाल्या आहेत त्या समितीने पाहणी करून लवकर जमीन खरेदीची बैठक लावावी अशी मागणी बाधितांकडून करण्यात आली. मिताली सेठी यांनी सर्व प्रश्न समजून घेतले व सोडवण्याचे आश्वासन दिले. तसेच सर्व वसाहतीत अपर जिल्हाधिकारी, नर्मदा विकास विभागाचे अधिकारी, शहादा तळोदाचे तहसीलदार, बीडीओ, नरेगा यांची संयुक्त भेट गावात देऊन समस्या जाणून मार्गी लावू असे सांगितले. आजच्या पाहणी दौऱ्यात डॉक्टर मिताली सेठी यांच्यासोबत शहादा तहसीलदार दीपक गिरासे, तळोदा प्रांत अनय नवंदर, दीपक धिवरे तहसीलदार तळोदा, विक्रांत खंदारे उपविभागीय अभियंता नर्मदा विकास विभाग, नर्मदा बचाव आंदोलनाचे चेतन साळवे, लतिका राजपूत, नुरजी वसावे, धरमसिंग वसावे, लालसिंग वसावे, जहांगीर वसावे, वसा वसावे, अंगणवाडी सेविका संगीता वसावे, भिका वसावे, गणेश वसावे, रामकृष्ण चौधरी इत्यादी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.